नवरा बायकोंमध्ये सुसंवाद होण्यासाठी आपण काय करता किंवा आपल्याकडे कोणते आयडिया आहेत, हा जो आपला प्रश्न आहे त्यावर मला सांगायला आवडेल की आमच्या दोघांमध्ये खरं पाहायला गेलं तर विसंवाद असा आजपर्यंत झालेला मला कधी आठवतच नाही. कारण कोणतंही असं प्रक्षोभक भांडण किंवा फार मोठा गदारोळ झालाय असंही मला कधी आठवत नाही. तरीही ज्या नैसर्गिक प्रपंचामध्ये आपण रोजचं दैनंदिन वावर करत असतो त्यामध्ये आम्ही दररोज सकाळी उठल्यानंतर प्राणायाम, योगा म्हणजे अर्थात थोडाफार एक्झरसाइज करत असताना एकमेकांशी सुसंवाद करण्याचा प्रयत्न करत असतो. अर्थात काल घडलेल्या ज्या घटना आहेत त्या एकमेकांशी बोलायच्या, शेअर करायच्या. त्याचबरोबर सगळ्यात आणखीन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आम्ही श्री समर्थ बैठकीला जातो. महिलांची बैठक वेगळी असते, पुरुषांची वेगळी असते. परंतु तिथून आल्यानंतर त्या ठिकाणी 2-2.5 तासाच्या श्रवणामध्ये काय काय झालं, कोणते चांगले बोध झाले हे एकमेकांशी शेअर करणं. त्याचबरोबर परिसरामध्ये ज्या काही घटना घडतात, गोष्टी घडतात, त्या घटना, त्या गोष्टी सुद्धा आम्ही एकमेकांशी शेअर करत असताना, मुलांबरोबर शेअर करत असताना एकमेकांमध्ये संवाद वाढवण्याचा प्रयत्न करत असतो.
आजचा दिवस नवीनच आहे, म्हणजे कालचा दिवस लक्षात न ठेवता आजचा दिवस नवीन आहे असंच दोघांनी राहिलं पाहिजे. म्हणजे कोणतीही अगदी कितीही भांडण झालं असो किंवा म्हणजे असं कधी कधी वाटतं की आता आपण बोलायचंच नाही, पण फक्त प्रेमच लक्षात ठेवून एकमेकांवरचं पुढं सतत चालू राहणे.
आणि असंही काही नाही, नवरा बायको म्हटल्यानंतर थोडासा विसंवाद राहतो कधी कधी, किंवा आपल्याला एखादी गोष्ट आवडली नाही तरीही बऱ्यापैकी तिथं सगळ्यांसमोर बोलण्याऐवजी एकांतात जाऊन बोलण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो.
कोणताही अहम न ठेवता, म्हणजे अहमच असा विषय असतो की जरी नवरा बायको असलो तरी बायकोला जर अहम आला तर ती कधी माघार घेत नाही, पण जर अहम नसला तर ही गोष्ट अगदी सोपी आहे. फाटकांच्या नामवंत घराण्यात जन्मले, फाटकांच्या नामवंत घराण्यात जन्मले, वागडोळ्यांच्या कुलवंत घराण्यात आले, वागडोळ्यांच्या कुलवंत घराण्यात आले, तारळ्याच्या निसर्गरम्य कुशीत रमले, सचिन शेटजींचं नाव घेत सौभाग्यवती झाले.
खरं तर सौभाग्य याचा साधा, सोपा आणि समानार्थी शब्द म्हणजे नशीब. म्हणजे खरं पण आमचं नशीब किंवा आमचं सौभाग्य की हे आमच्या जोडीदार झाल्या, आमचं सौभाग्य की हे आमच्या सहचारणी झाल्या, आमचं सौभाग्य की ह्यांनी आम्हाला स्वीकारलं. त्यामुळं हेच माझं सौभाग्य.